Bye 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 bye. दमले हो दमले. बाय बाय. माझी छोना, माझं पिल्लू. अगे एवढी कोण आलीस माझ्या तोंडात मुंग्या आणणारी? अगे तुला म्हणून सांगते आणि तुम्हालाही सांगते, तशी मी आहे अजून तरणी ताठ, तशी मी आहे अजून तरणी ताठ. माझं वय झालंय नाही अजून 60. परत जर का बोललीस थेरडी तर घशात घालेन सगळे दात. अरे पोरीनो, अगं एवढ्या गडबडीने कशाला मला बोलावलं?
मथुरेच्या बाजारात चाललोय बघ.
अगं मग जायचं ना.
अगं मावशी, तुला यायचं तर ये, नाही तर नको येऊ, जा.
बरं ठीक आहे. अगं काय काम, काय जा, काय चाललंय काय? माझ्यासोबत जर बाजाराला यायचं असेल ना तर माझ्या सगळ्या अटी मान्य कराव्या लागतील. आणले वटणीवर. अगं हे पोरीनो, अगं बाजारात जायचं खरं आहे ग. जे नेसलंय ते दिसतंय, मलाही अभिमान नाही दिसतंय ना हो. जे नेसलंय ते दिसतंय, अगं पण घेतलंय काय?
मावशी, सांगितलंच पाहिजे का?
अगं बाई, ते सांगितलंच पाहिजे. त्याच्याशिवाय तुमच्या माळाची मी आरोळी कशी बरं देऊ? अहो राधाबाई, जरा करताय का घाई?
सांज सकाळी यमुने तीरी माठ भरले पाण्याने.
अगं बाई, त्या यमुनेच्या तीरात तुला पाणीच मिळणार ना. अजून पुढे बरं सांग.
सांज सकाळी यमुने तीरी माठ भरले पाण्याने, गडबड केली या बायाने.
मेली वात्रटच आहे.
माठ भरले बघ दह्याने.
म्हणजे तू दही आणलंयस? अरे वा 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 वा, चल हो माग. अरे चिचुंद्रे, मेली मेली. जेव्हापासून माझ्यासोबत बाजाराला येते ना दादा, मेलीची नेहमीची कटकट आहे. जरा मागं होताय का? तुम्हाला सांगायचंच राहून गेलं. ही माझी हिरा. कोण? हिरा. कोण? हिरा. हिचं पहिलं लग्न झालंय बरं का, हिचं पहिलं लग्न झालंय. पण ही एवढी वात्रट आहे ना, एवढी वात्रट आहे ना, एवढी वात्रट आहे ना, म्हणून मी स्वतः हिचं दुसरं लग्न लावून द्यायला तयार आहे. कोण पोरगा आहे काय?
रिक्षावाला बंटी, हा रिक्षावाला बंटी आहे बघा.
सगळ्याच पोरांच्या अटी म्हणजे भावना, मनातल्या भावना माझ्यापर्यंत पोहोचत आहेत, कारण त्यांना मुलीच भेटत नाहीत. बरोबर आहे तुमचं. म्हणून मुख्य कारण म्हणजे हिच्या अशा कोणत्याच अटी नाही आहेत दादानो, जसा की आताच्या पोरींच्या अटी आहेत. आता आताच्या पोरींच्या अटी तुम्हाला माहितीच असतील. अट क्रमांक 1 सांगते आहे का, तर घरात डबडं आहे का? आता ही अट आहे का दादा? ही अट आहे ना? आता काय काय जण म्हणतील डबडं म्हणजे काय? अरे वा वा, लग्न झालंय का? तेव्हाच माहिती आहे. तर घरात म्हातारा म्हातारी आहेत का विचारतात पोरी. म्हणजे आताच्या पोरींना दादा लग्न नाही झालंय म्हणजे आताच्या पोरींना म्हातारा म्हातारी नकोय, फक्त एकटा मुलगा पाहिजे.
काळातून पडलेला. असं शक्य आहे का? नाही ना. अट क्रमांक 2, मुलाचं स्वतःच मुंबईत घर आहे का? अट क्रमांक 3, मुलगा सरकारी नोकरीत कामाला आहे काय? तर ह्या सगळ्या अशा अटी आहेत, पण माझ्या या हिरेच्या अशा कोणत्याच अटी नाही आहेत. तिला फक्त नवरा साधा आणि सरळ पाहिजे. अगं हिरे, आता झालं सगळं. मी काय म्हणते, आपल्याला बाजारात जायचं की नाही?
हो मावशी.
अगं मग काय घेतलं ते सांगितलं नाही.
सांगते ऐक.
बरं सांग.
होता कोंबड्याची बांग, तेव्हा आली मला जाग.
बघा बघा, बघितलं का? बस एवढंच आहे. आता पुढे सांग.
होता कोंबड्याची बांग, तेव्हा आली मला जाग. गोठ्यात जाऊन पडली गाई वासरांची गाठ.
अगं त्या गोठ्यात तुला गाई वासरच भेटणार ना.
तूच ऐक तर.
बरं सांग.
गोठ्यात जाऊन पडली गाई वासरांची गाठ, म्हणूनच मी आणलाय दुधाचे माठ.
अरे वा वा, तू दूध आणलंय. चल हो माग. अगं हे पिटुकले, काय घेतलंयस काय बाजाराला?
का ग मावशी? अय्या मी नाही जा.
बरं ठीक आहे. अगं हे आम्ही नाही जा कुठं. काय घेतलंस ते सांगायला नको.
सांगते आई.
बरं सांग.
दह्या दुधाच्या विक्रीने प्रपंच चालतो आमचा नवा.
अगं बाई, तुझाच नव्हे, आम्हा साऱ्या गवळींचा प्रपंच त्याच्यावरच चालतो.
अगं मावशी ऐकशील तर.
हा सांग सांग.
दह्या दुधाच्या विक्रीने प्रपंच चालतो आमचा नवा. मी आणलाय कवा? तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर सरळ लाईन लावा.
हो एकटं काय काय
पोरं आताशी पास झाले.
वाकड्यात गेलेला तिला अजिबात आवडत नाही, हे फक्त लक्षात ठेवा. हा. अगे सुंदरा, काय घेतलंयस काय बाजाराला?
अगं मावशी, अगं मावशी, तू तू मी करता करता झाली भांडणे खूप.
अगं काय ते तू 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 मी मी चालवलाय?
अगं ऍक्शन तर, तू तू मी करता करता झाली भांडणे खूप. आता सगळ्यांनी बसा चूप आणि मी घेतलं तू.
बसले बाई. सुपासारखं ग माझ्या बाईचं रूप. बाई, हा काय प्रकार?
तसाच तो प्रकार मग.
अगं तसाच प्रकार नव्हे, तो सारा प्रकार बसलाय ना, त्या प्रकाराकडे बघून हा प्रकार जास्तच मुरडतोय. मी काय म्हणते, ह्या प्रकाराला त्या प्रकारासोबत इथेच राहू दे, आपण जाऊया बाजाराला.
नको नको मावशी, तिला घेऊया बघ.
बरं ठीक आहे. अरे चमेली बाई,
काय ग मावशी?
नाही नाही, चमेली नाही वाटत तू, तू फुगेली आहेस. अहो फुगेली बाई, चल मेलीला काय पण म्हणा, चमेली म्हणा, फुगेली म्हणा, दाबेली म्हणा, ही ओ देणारच.
काय ग मावशी?
अगं बाई, काय घेतलंयस काय बाजाराला?
अगं मावशी, मी घेतलाय लोणी.
लोणी, लोण्यासारखी हाय माझी गोणी. अगं एक चला तर.
अगं ए मावशी, इकडे लक्ष दे भाऊ. नवा गंध नवा आनंद, दररोज सुखाला स्पर्श. आणि मावशी तुझ्या येण्यानं रसिक प्रेक्षकांना बघ झालाय हर्ष. म्हणून काय म्हणतोय, सन्माननीय रमेश गवाली यांच्याकडून मावशी नाव घेण्यासाठी 151 रुपयाचं बहारदार असं पारितोषिक आणलं आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे की मावशी सुंदर असं एक नाव घे भाऊ, रमेश गवाली.
रमेश साहेब कुठे आहेत? कुठे असू दे, तिथे असाल तिथून नाव आहे का? तर चौफेरी वाड्याला सात खांब, चौफेरी वाड्याला सात खांब, दशरथाच्या पोटी जन्मले राम. राम गेले 15 रुपये आणले 15, 15 रुपयांची घेतली साडी, गोळवलीत मोडली घडी, नेसली साडी लवकरच आले वाघरेट या गावी, कमरेला किल्ल्या उघडलं दार. दादा आता पडलेत त्या.
भेटत नाही.
तर कमरेला किल्ल्या उघडलं दार, दारा शेजारी भिंत, भिंत शेजारी कपाट, कपाटा शेजारी खाट, खाटेवर गादी, गादीवर उशी, उशीवर परात, परातीत वाटी आणि वाटीत तूप. तुपासारखं रमेश रावांचं रूप, तुपासारखं आम्हा दोघांचा जोडा दिसे सदा बहारदार. पण रमेश राव तुमच्यासाठी काय उघड आहे माझ्या हृदयाचं दार, माझ्या हृदयाचं दार.
विठ्ठल गवाली हरचेली यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आणि मावशी त्यांचं सुद्धा म्हणणं आहे की एक सुंदर असं नाव घे भाऊ, विठ्ठल गवाली.
विठ्ठलराव कुठे? कुठे कुठे? असू दे, नाव ऐका. खरं तर उखाणा असतो दोन ओळींचा फक्त, बरोबर आहे ना दादा? खरं तर उखाणा असतो दोन ओळींचा फक्त, पण आता संधी चालून आले तर होऊ द्या मनसोक्त. अहो कार्यक्रम ठरता ठरता आम्हा दोघांची मैत्री होती घट्ट, पण माझी एंट्री होता क्षणी विठ्ठलराव प्रेमातच पडले चक्क. नाव घेण्याचे बक्षीस देण्यासाठी घेतले खूप कष्ट, अशी आहे माझी आणि विठ्ठलरावांच्या प्रेमाची गोष्ट, प्रेमाची गोष्ट.
आणि साहिल राजे यांच्याकडून सुद्धा मावशी 101 रुपयाचं बहारदार असं पारितोषिक आलेलं आहे. आणि त्यांचं सुद्धा मावशी सुंदर असं नाव घे भाऊ, साहिल राजे.
साहिल राव, तर नाव ऐका. तर निळ्या निळ्या आकाशात चमचमतात तारे. आकाश निळं आहे, दिसतंय ना हो?
काळा झालाय, काळा झालाय,
आकाश निळं असतं बरं का, आणि त्यामध्ये तारेही असतात. तर निळ्या निळ्या आकाशात चमचमतात तारे, नाव घेते ही मावशी, आता लक्ष द्या सारे. अहो नाव घ्या, नाव घ्या, नावात काय असतं? नावात असतं सासूचे सासूपण, सुनेचे सुनपण, नंदेचे नणंदपण, थोरांचे थोरपण, मोठ्यांचे मोठेपण आणि लहानांचे लहानपण. बरोबर आहे की नाही? नाव घ्या, नाव घ्या, नावात काय असतं? नावात असतं सासूचे सासूपण, सुनेचे सुनपण, नंदेचे नणंदपण, थोरांचे थोरपण, मोठ्यांचे मोठेपण आणि लहानांचे लहानपण. पण साहिल राव, तुम्ही कधीही आणि काहीही म्हणा, तुमच्यासाठी काय पण, कधी पण आणि कुठे पण.
केदार कालकर, रोहित कालकर आणि रमेश कालकर यांच्याकडून 201 रुपयाचं बहारदार असं पारितोषिक आलेलं आहे. आणि मावशी, रुपेश कालकरांचं सुंदर असं नाव घे भाऊ, रुपेश कालकर.
जेवढ्या जणांनी पैसे दिले ना, त्यांचं नाव घेण्यासाठी म्हणजे नाव पण छान पैकी घेतलं पाहिजे की नाही? तर रुपेशराव, मान खाली गेले नाही ना अजून? तर नाव ऐका. तर शिवरायांचे स्वराज्य, जिजाऊंचे स्वप्न आणि संभाजी राजांचा पराक्रम. शिवरायांचे स्वराज्य, जिजाऊंचे स्वप्न आणि संभाजी राजांचा पराक्रम. राजाराम राजांचे थोरवे आणि तारांचे गोडवे. घोरपडे बंधू थोर ते आणि धन्य ते हंबीरराव मोहिते. तानाजीने हिलावली आपल्या प्राणांची बाजी आणि धन्य ते मुरारबाजी. अशा साऱ्या वीरांनी स्वराज्यासाठी अर्पिले देहभान. अशा साऱ्या वीरांनी स्वराज्यासाठी अर्पिले देहभान. आणि रुपेश साहेब, तुमच्यासारखे रसिकजन आहेत आम्हा कलाकारांचे प्रेरणास्थान, आम्हा कलाकारांचे.
हॅलो. सुयांश राजेश गव्हाली यांच्याकडून 151 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आणि मावशी, त्यांचं सुद्धा असं एक सुंदर असं नाव घे भाऊ.
सुयांशराव, काय मावशीला इथं ठेवायचे प्लॅन आहे की काय? असू दे. नाव ऐका. तर अजगरात मजगर, मजगरात तळघर, तळघरात देवघर, देवघरात टेबल, टेबलावर ताट, ताटात वाटी आणि वाटीत गरे. अजगरात मजगर, मजगरात तळघर, तळघरात देवघर, देवघरात टेबल, टेबलावर ताट, ताटात वाटी आणि वाटीत गरे. नाव काय बोलला?
सुयांश.
सुयांशराव दिसतात बरे, पण नांदवतील ते वाचते. अरे पोरीनो, अगं आता काय झालं? अगं माझं काय मिळीचं कशात काय अन फाटक्यात पाय. एवढा हट्ट. बरं ऐका हा. अगे पोरीनो, बाजाराला जायचे आहे, वळला वळलाची वाट. बाजाराला जायचे आहे, वळला वळलाची वाट. माझ्याकडे आहे का? आता करूया ना शृंगार थाट. हे पोरीनो, मी जरा समोरचं पाहते घाट, तुम्ही सावकाश या हा.